गांव की धरती, गांव की धरती करुणा से भर गई, हरियाली लाने की प्रतियोगिता छिड़ गई. प्रकृति के साथ प्रेम का बंधन जुड़ा, मिट्टी से सुगंधित खाद का उपहार लाया. बंजरी जमी पर कुदालिया गुनगुनाई, बीजों के सपनों को ये जगाने आई. बंजरी जमी पर कुदालिया गुनगुनाई, बीजों के सपनों को ये जगाने आई. क्यारी क्यारी में वृक्षों की कतार लगाई, जीवन के झरने को फिर से बहाने आई.
miyawaki मध्ये अनेक झाडं आपण लावतो, इतक्या जवळ असतात, एका मीटरमध्ये 5-6 झाडं आपण लावतो, पण झाडांमध्ये माणुसकी आहे. मग एका झाडाची मुळं हे दुसऱ्या झाडाला अन्नरस पुरवत असतात. चांगला हा उपक्रम आहे. आपण 50 गावांमध्ये हा केला. निश्चितपणाने आम्ही संगमनेरमध्ये याची सुरुवात आपण केली.
वृक्ष लागवड तुम्ही जरूर करा, पण वृक्ष लागवड ही नाविन्यपूर्ण असायला पाहिजे. फक्त वृक्ष लावू नका, त्याच्यामागं काहीतरी संकल्पना ठेवा आणि ही संकल्पना पूर्ण झाली तर तुमचे वृक्ष निश्चित सुरक्षित होईल. मला पूर्ण खात्री आहे की अशा ह्या शेकडो पालीवालांना मदत करण्यासाठी मी saprem आणि Navdrushti संस्था कायम तुमच्यासमोर असू. माझा तुम्हाला सर्वांना पूर्ण आशीर्वाद आहे.
फिर से बहाने आई,
फिर से बहाने आई, फिर से बहाने आई.
बात की बाढ़ लगाई, रक्षा का पहरा दिया, पानी का प्यार लुटा कर हर पौधे को पिलाया. बात की बाढ़ लगाई, रक्षा का पहरा दिया, पानी का प्यार लुटा कर हर पौधे को पिलाया. नन्हे पंछियों के घरौंदे बनाए, कीट पतंगों के स्वर्ग द्वार खोले आए.
भेटलेत पद्मश्री नारी शक्ती. मी म्हणते ते पुरस्कार माझे नाही आहेत, ते पुरस्कार ह्या काळ्या मातीचे, माझ्या बियेचे आणि माझ्या शेतकरी बंधूंचे. आज नावाने मोठे, उद्या पैशाने मोठी झाले तरी हे समाजाचं काम मी करीतच राहणार आणि ह्या माझे मातीचे पाय मातीवरच राहणार. ह्या काळ्या मातीचं नातं कधीच नाही तोडणार.
ह्यापुढे डॉर्फ केटल नेहमीच जलसंधारणाची कामं असतील, पर्यावरणाची कामं असतील, शेतकऱ्यांच्या शेती करण्यासाठी जी काही मूल्य लागतं ते मूल्य कसं कमी होईल, कॉस्ट ऑफ प्रोडक्शन कशी कमी होईल, ह्यासाठी खारीचा वाटा नक्कीच उचलेल अशी मी ह्या मंचावरून आपल्या सर्वांना ग्वाही देतो.
लहलहाती वन पट्टी आनंद का सागर बनी, जीव जंतुओं की मधुर गीतों की महफिल सजी.
माझे गाव माझी miyawaki, माझे गाव. DORF KETAL JUNGLE CUP स्पर्धा प्रथम पुरस्कार वितरण सोहळा आणि या प्रथम स्पर्धेतल्या आयोजनातला पहिला विजेता होण्याचा मान ज्यांना मिळाला. गांधीजी म्हणले होते खेड्याकडे चला, पण आता miyawaki म्हणतंय पळस खेड्याकडे चला का?
की कहानी बन गई. गांव की धरती करुणा से भर गई, हरियाली लाने की प्रतियोगिता छिड़ गई. प्रकृति के साथ प्रेम का बंधन जुड़ा, मिट्टी से सुगंधित खाद का उपहार लाया.